मंडळी नमस्कार, आपण आलेलो आहोत शाहूपुरीतल्या तिसऱ्या गल्लीमध्ये राधाकृष्ण हॉल येथे. येण्यामागचं कारण असं आहे की सध्या उन्हाळा सुरू आहे आणि उन्हाळा म्हटलं की तुम्हाला माहिती आहे घरोघरी महिला उन्हाळी काम करत असतात, वाळवण करत असतात आणि याच महिलांच्या अंगभूत असलेल्या कलागुणाला एक वाव देण्याचं, एक हक्काचं व्यासपीठ देण्याचं काम कोल्हापुरातल्या अवनी संस्था आणि महात्मा गांधी फाउंडेशनच्या वतीने केलं जाते. आज म्हणजे दिनांक बारा आणि दिनांक तेरा एप्रिल अशा दोन दिवसीय या ठिकाणी वाळवण महोत्सवाचं आयोजन केले आणि याची थीम अशी आहे की ग्रामीण भागातल्या महिलांचा अगदी घरात केला जाणारा व्यवसाय आणि या व्यवसायाला एक व्यासपीठ, एक बाजारपेठ उपलब्ध करून देण्याचं काम या माध्यमातून होतंय. अगदी ग्रामीण बाज, ग्रामीण ढंग या पूर्ण महोत्सवाला आपल्याला पाहायला मिळतोय. इथं तुम्ही सगळं पाहू शकताय की अगदी ग्रामीण भागामध्ये जे तुम्ही बघता घरोघरी असतं. सध्या जसजसा काळ पुढे जातोय तसतसं ते लोप पावत चाललंय. मात्र इथं ग्रामीण भागात जे जे काही असतं, घरोघरी असतं, त्या सारे तुम्हाला इथं साहित्य असेल, तिथं कशा प्रकारे जीवन पद्धती जगली जाते याचं थोडंसं प्रातिनिधिक स्वरूपात आपल्याला इथं दाखवण्यात आलेलं आहे. आणि इथं या वाळवण महोत्सवामध्ये करवीर तालुक्यातली पाच गावं आणि त्या गावांमधल्या महिला बचत गट, त्या गटातील महिला या ठिकाणी आलेल्या आहेत. त्यांनी घरी काही सामान केलेलं आहे, पदार्थ केलेले आहेत, ते इथं विक्रीसाठी ठेवलेले आहेत आणि त्याची सगळी माहिती आपण या व्हिडिओतून जाणून घेऊयात. चला तर मग बघूयात हा वाळवण महोत्सव आणि या महोत्सवातील ग्रामीण भागातील महिलांचा हा उत्साह.
सध्या तुम्ही जाणून घेतलात की वाळवण महोत्सव हा नेमका कसा भरलाय आणि कोणत्या उद्देशानं भरलाय. तर आता जाणून घेऊयात की या ग्रामीण भागातील महिलांनी वाळवण महोत्सवामध्ये कोणकोणते पदार्थ कशा पद्धतीने तयार करून इथे सामील केलेले आहेत. तर चला तर त्यांच्याशी संवाद साधूयात. नमस्कार काकू, तुमचं नाव?
मेघा भगवान पाटील, मी वाशी.
तुमच्याकडे कोणकोणते पदार्थ आहेत?
माझ्याकडे डिंकाचे लाडू आहेत, थाळीचे लाडू आहेत, शेंगदाण्याचे लाडू आहेत.
हा कोणता लाडू आहे?
हा खजूर लाडू आहे.
अच्छा.
त्यानंतर हे जिरा अंडी पापड आहे, हे टॅमॅटो अंडी पापड आहे, हे शाबू सांडगे कवाळ घालून केलेले आहे, हे उडीद पापड आहे, हे बीट पापड आहे, पालक पापड आणि हे साल पापड आहे. सर्व प्रकारचे पापड केलेले आहे मी डिसेंबर महिन्यापासून.
ते तुम्ही स्वतः एकटे करता की महिला असं तुमचं बचत गट, ग्रुप वगैरे?
परत नाही, स्वतःच केलेले आहे. मी, माझी जाऊबाई आणि सासूबाईंनी, आम्ही तिघी जणींनी मिळून केलेलं आहे.
अच्छा.
आम्हाला माया मॅडमांनी सपोर्ट केला होता. त्या म्हटले घरी बसून काय करण्यापेक्षा हे करा.
किती वर्ष झालं तुम्ही करताय?
मी फर्स्ट टाइमच केले, तसं माझं भरपूर गेलं आहे आणि आता पण मागणी आहे भरपूर.
ठीक आहे.
धन्यवाद. तर यापुढे बघूयात आपण अ, या इथं वेगवेगळ्या प्रकारचे लोणचे आहेत. लिंबूचं लोणचं, अ, अ, गोड लोणचं, तिखट लोणचं, अ, परत अ, मिक्स लोणचे, अशा वेगवेगळ्या प्रकारचे लोणचे ते तयार केलेले आहेत. तर त्यांनी कशा पद्धतीने लोणचे तयार केले आहेत तर त्यांना त्यांच्याशी आपण संवाद साधूया. अ, नमस्कार काकू, अ, तुमचं नाव?
नमस्कार, माझं नाव शीतल सरदार शेळके, वाशीहून आले.
कुठून आहात तुम्ही? अच्छा, तर तुमच्याकडे कोणकोणते लोणचे आहेत?
माझ्याकडे हळद आंबा, तिखट आंबा, माईन मुळा, गोड लिंबू लोणचे, मिरची लोणचे, चिंच लोणचे, राई आवळा लोणचे, भरपूर म्हणजे एक बारा तेरा प्रकारचे लोणचे आहे.
तर तुम्हाला वाळवण महोत्सवात सहभाग घेऊन कसं वाटतंय आणि तुमच्या लोणच्यांना रिस्पॉन्स कसा मिळतोय?
मा लोणच्यांना सकाळपासून आता कार्यक्रम झाल्यानंतर एक तासभरच मिळाला असेल, त्यानंतर भरपूर म्हणजे पाच सहाशे रुपयाची माझी हे झाली, विक्री झाली आता.
म्हणजे तुम्ही आनंदी आहात?
होय.
ओके, नेक्स्ट बघूया. अ, तर इथं अ, पापड पण वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. तिथं तुम्ही ती माहिती ऐकलातच. तर इथं अ, चटण्यांचे देखील आपल्याला प्रकार बघायला मिळतात. तर सॉस पण आहेत आणि इथं विठ्ठल गुळ अशा पद्धती म्हणजे गुळाचे पण प्रकार आहेत.
काकवी,
तर त्या आणि हे सॉरी ही सेंद्रिय काकवी आहे जी घरी बनवलेली आहे.
सेंद्रिय काकवी.
तर त्यांच्याकडून आपण माहिती घेऊया की त्यांनी कशा पद्धतीने काकवी, अ, गूळ आणि हे कांदा लसूण चटणी हे कशा पद्धतीने बनवलं आहेत. नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार, माझं नाव उज्ज्वला गुरव, मी नंदवाळमधून आहे आणि आता दुसऱ्यांदा मी वाळवण महोत्सवमध्ये सहभागी झाले.
कुठून आहात तुम्ही? अच्छा अच्छा.
ही मी अस्सल गावरान पद्धतीने कांदा लसूण चटणी तयार केलेली आहे.
हम्म.
हे गुळाचे क्यूब आहेत, सेंद्रिय गुळाचे.
हम्म.
हे सेंद्रिय गुळापासून बनवलेली काकवी आहे, सेंद्रिय गुळ आहे आणि ह्या रव्याच्या शेवया, गव्हाच्या शेवया आणि मँगो फ्लेवर शेवया असे प्रोडक्ट.
हम्म. अ, तुम्ही दुसऱ्यांदा वाळवण महोत्सवात आलाय म्हटल्यावर आनंदाचीच बाब आहे. तर तुम्हाला पहिल्यांदा कसा रिस्पॉन्स होता आणि आता म्हणजे अचानक तुम्हाला म्हणजे दुसऱ्यांदा आलाय तर तुम्हाला कसं वाटतंय?
पहिल्यांदा थोडा रिस्पॉन्स कमी भेटला, त्यानंतर मॅडम म्हटले की आपण शहरी भागात ठेवून बघूया.
हां,
तर शहरी भागामध्ये उत्स्फूर्त सहभाग चालू आहे सगळ्यांचा, त्यामुळे बघू अजून उद्यापर्यंत आहे आम्ही, बघू कसा रिस्पॉन्स मिळतो.
ओके. तर अ, असंच पुढं आपण निघूया. इथं पण आपल्याला पापडच बघायला मिळत आहेत. तर अ, नाचणीचे पापड वगैरे आहेत आणि हे सांडगे आपण प्रत्येकजण घरी खातच असतो. अ, तर त्याबद्दल आपण थोडी माहिती घेऊया. अ, नमस्कार, तुम्ही कुठून आहात?
नमस्कार. वाशी.
वाशी. अ, तर तुमच्याकडं काय काय आहे आणि तुम्ही कशा पद्धतीनं तयार केलेलं आहे?
अं, माझ्याकडे सालपापडी, अं, तांदळाची कुरगुडी, शाबूचे सांडगे उपवासाचे, अं, अं, पालक पापड, अं, उडीद पापड, अं, वेपर्स आणि शाबू बटाटा पापड आणि तिखट सांडगे.
नाच हां, पालक. हां, ओके.
ठीक आहे, धन्यवाद. तर ह्यापुढं पुन्हा असंच अ, पुढे जातो आपण. तर इथे पण आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे पापडच बघायला मिळतात. तर इथं आहे थोडं वेगळं म्हणजे अ, हे शाबूचे पापड आहेत, अ, सांडगे काय म्हणायचं याला?
होय, शाबूचे खड्डगळी म्हणून.
हा, शाबूचे खड्डुगळे असे याला म्हणतात. तर ह्याबद्दल आपण थोडी माहिती घेऊया. बाकी आपण पापडची माहिती घेतलेलीच आहे.
ही बीट बीटचा ज्यूस घालून सालपापडी केलेली आहे.
ओके, तर हे वेगळ्या पद्धतीचं आहे, बीटच्या ज्यूसचं पापड आहे.
हा, बीटचा ज्यूस.
तर ह्याच्याबद्दल म्हणजे हे तुम्ही कधीपासून करताय?
मी पाच ते सहा वर्ष झाले करतो.
होय, तर ह्याला रिस्पॉन्स कसा आहे बीटच्या ज्यूस?
चांगला आहे, चांगला आहे, चांगला आहे, कारण ते आपल्या तब्येतीसाठी चांगलंच आहे बीट.
अच्छा, मग ते तुम्हाला कसं सुचलं की आपण ते बीट पासून अ, बनवूया?
आमच्या मॅडम आहेत ना, माया मॅडम, त्या आम्हाला सगळी माहिती सांगतात.
अच्छा,
त्याच्यापासून आम्ही सावध होतो.
ओके, ठीक आहे.
होय.
तर असंच पुढे येऊया. तर इथं पण अनेक प्रकारचे सांडगे वगैरे अ, आहेत, म्हणजेच पापड वेगवेगळ्या प्रकारचे आहेत आणि इथं हे प्रोडक्ट पण घरगुती बनवलेलेच आहेत.
घरगुती म्हणजे कारखान्यामध्येच तयार झालेत, पण हर्बलचे आहेत पूर्णपणे, ते सेंद्रियच आहेत. म्हणजे कुठलाही केमिकलचा त्याच्यामध्ये इन्फ्लुएन्स नाहीये.
तर आपण आता संवाद साधतोय, ताई तुमचं नाव?
श्रद्धा विशाल कदम.
श्रद्धाताई यांच्यासोबत. तर तुम्ही तुमच्या कार्याबद्दल काय सांगाल? आता आम्हाला अशी माहिती मिळालेली आहे की तुम्हाला एक लहान बाळ पण आहे. संसार सांभाळत ह्या सगळ्या उद्योग तुम्ही कसं सांभाळता, ह्या बाबतीत तुम्ही काय म्हणजे म्हणाल?
एक म्हणजे छंद आणि एक आवड आणि एक ब आपण महिला घर सांभाळून काहीतरी आपल्यासाठी करिअर करण्यासाठी, आपल्या करिअर कलेला वाव देण्यासाठी काहीतरी करू शकते हे दाखवण्यासाठी त्यातून आपण म्हणजे वाळवण महोत्सवामध्ये सहभाग घेतलेला आहे.
आता तुमचा संसार आणि हा तुमचा उद्योग हे दोन्ही तुम्ही बॅलन्स कसं काय ठेवता?
बाळ झोपी गेलं ना, बाळ झोपी गेली की दोन ते तीन तास झोपी जाते, त्यावेळी आपला हा रिकामा वेळ असतो ना आपल्याकडे, त्यावेळेस हे केलेलं जाते.
ओके, म्हणजे बाळ झोपल्यानंतर दोन ते तीन तास जो तुम्हाला वेळ मिळतो त्या वेळेमध्ये तुम्ही तुमच्या जो तुमचा बिझनेस आहे, उद्योग आहे त्याला वेळ देता.
तीन तासात त्यावेळेस वेळ दिला.
अतिशय चांगली गोष्ट आहे. त्याच पद्धतीने आता आपण पुढच्या काउंटरकडे वळूया. इथं आपण ताई तुमचं नाव काय?
वंदना बाबासाहेब कांबळे.
मोठ्याने.
वंदना बाबासाहेब कांबळे.
वंदना ताई, तुम्हाला पण हाच तुम्हाला प्रश्न आहे.
हां.
आता मला वाटतं तुमचं वय किती?
पन्नास.
पन्नास वय आहे, पण अजून सुद्धा त्यांच्यामध्ये असलेले त्यांच्या कलागुणांना वाव देणं हे त्यांनी सोडलेलं नाही आहे आणि त्यांचं जे म्हणजे आवड आहे ती त्यांनी जोपासलेली आहे.
हे नाचणी हे नाचण्याचे केले. हां, नाचण्याचे.
तर मग त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगा? हा
हे नाचण्याचे आहे, हे ह्याचे आहे गव्हाचे, हे तिखट सांडगे. पण मला पहिल्यापासूनच आवडते घरी करायसाठी.
हा
मी औंधा असं स्टॉलला केले.
असं आहे. म्हणजे पहिल्यांदा तुम्ही स्टॉलमध्ये सहभाग घेतलाय, तुम्ही नाही तर घरी करता,
होय, पहिल्यांदाच. हां, नाहीतर घरी कायम करून मी देते शेजाऱ्यांना.
शेजाऱ्यासनी देता.
हां, होय.
ओके, म्हणजे तुमच्या आवडीचं रूपांतर तुम्ही पहिल्यांदा व्यवसायामध्ये केलेलं आहे.
हां, मला कायम ते आवडते. मग मला घरातली म्हणतात, तू काय उन्हात करत बसतीस, कशाला करतीस? पण मला आवडते, मी घरी विकते थोडं थोडं करून. मी औंधा विकायले. हां, चांगलं वाटतं.
मग आज तुम्हाला कसं वाटतंय, तुमच्या आवडीला तुम्ही आज एक व्यवसाय उत्पन्न करून दिलाय, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
हो होय. हां, चांगलं वाटलं, आनंद वाटला.
आता इथून पुढे हे कंटिन्यू ठेवणार का आजच्या पुरतच फक्त?
नाही नाही, ठेवणार की.
सुरुवात झाली, चांगली गोष्ट आहे.
हो हो हो. हां, thank you.
तुमच्या या सुरुवातीसाठी तुम्हाला खूप खूप अभिनंदन आहे.
हां. हां.
त्यानंतर आपण हा
घरगुती भडंग, सांडगे, शेंगदाणे, हळद, मसाले पूर्ण घरी केलेले आहे.
ओके, हे जे आहेत हळद वगैरे हे पण सगळं तुम्ही घरी तयार केलेलं आहे.
सगळे घरी केलेले.
याची प्रेरणा तुम्हाला कुठून मिळाली किंवा तुम्हाला असं काय वाटलं?
म्हणजे आवड होती.
अच्छा, आवड होती तुम्हाला पहिल्यापासून. तुम्हाला काय वाटतंय आता आपल्या मार्केटमध्ये जे हळद आपल्याला मिळतात, जे प्रोडक्ट मिळतात आणि त्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये काय फरक आहे किंवा तुम्ही ऑडियन्सला काय सांगू शकाल याबद्दल?
हा, हे सेंद्रिय आहे ना, त्यात कलर मिक्स असतोय, त्यामुळे हे प्युअर आहे, चांगलं आहे शरीरासाठी.
ओके, सेंद्रिय जे हे हे आहेत प्रोडक्ट ह्याच्यामध्ये आणि आपण जे बाहेरून विकत विकत घेतो त्या ह्याच्यामध्ये पैशामध्ये पण थोडाफार फरक आहे का?
हा, शरीरासाठी
हे महाग आणि ते स्वस्त असं आहे की हे स्वस्त ते महाग असं आहे?
असं काय नाही, त्यांनी एखाद्या वेळेस हे सेंद्रिय असल्यामुळे जर थोडंसं महाग असते, पण शरीरासाठी चांगलं आहे ना.
हा, हे लोकांनी विचार केला पाहिजे, हे तुमचं मत आहे. ओके ओके, पुढच्या काउंटरवर आपण आलेलो आहे. या ताईंशी आपण बोलूया. ताई, तुमचं नाव? तेजश्री शिंदे. मला अतिशय ही एक गोष्ट खूप अट्रॅक्ट करते. या मेणबत्त्या जर आपण बघितलं तर सोशल मीडियावर सुद्धा पण खूप व्हायरल होत आहेत, कारण की हे एक कला आहे आणि ह्याला अजून आपण डिझाईन वगैरे केलं तर अतिशय चांगल्या पद्धतीने याचा खप होऊ शकतो. हे तुम्हाला माझ्यापेक्षा चांगलं माहिती असेल, तर तुम्ही ओव्हरऑल तुमच्या या सगळ्याबद्दल काय माहिती सांगा?
गहू कुरडे, तांदूळ कुरडे, रवा कुरडे, सोबतच पीठ आहेत वेगवेगळे. इडली पीठ आहे, परत ढोकळा इडली पीठ आहे, हे ढोकळा पीठ आहे, हे थाल तयार थालीपीठ भाजणी पीठ आहे, परत हे तांदूळ पीठ आहे आणि ह्या हा बेसन पीठ आणि हे नाचणी पीठ आहे आणि सोबतच हे शेंगा चटणी, मोहरी आणि बाकरवडी आहे.
हा, ढोकळ्याचं पीठ आहे. ओके ओके, मला तुम्हाला हा प्रश्न विचारायचा आहे की हे जो तुमचा व्यवसाय आहे हे तुम्ही लग्ना अगोदर सुरुवात केला का लग्नानंतर?
लग्नानंतर सुरुवात केली.
लग्नानंतर सुरुवात केली. म्हणजे इतकं तुम्ही बघू शकता की मुली लग्ना अगोदर असं विचार करतात की बाबा मी माझा व्यवसाय करणार, जमवणार आणि त्यानंतर माझं लग्न झालं पाहिजे. पण ह्यांनी लग्नानंतर ह्यांचे बिझनेसची सुरुवात केली आहे आणि आज यांनी इथंपर्यंत पोहोचलेले आहे. मग घरातल्यांचा सपोर्ट वगैरे तुम्हाला सगळा चांगला मिळतो? ओके, तुम्हाला काय मुलगा वगैरे आता काय अजून तर नाही. तोपर्यंत तुम्ही तुमचा बिझनेस अजून चांगल्या पद्धतीने सेट करू शकता आणि अशी ही प्रेरणा आपण घेतली पाहिजे आजकालच्या आपल्यासारख्या या मुली. ओके, नेक्स्ट काउंटरवर आपण आलेलो आहोत. यांच्याकडे पण बऱ्याच अशा गोष्टी, उपवासाच्या गोष्टी आहेत. आता मला हे विचारायचं, तुम्ही हे सगळं संसार करत आणि हा व्यवसाय सांभाळता, दोन्ही गोष्टी कशा मॅनेज करता?
संसारातून वेळ मिळाल्यावर हे करते, <laughs> दोन्ही एका वेळेस करते. ही ऍक्च्युली ही अ, जी चकली आहे ती मी पहिल्यांदाच केली आहे, मी कधी केलेली नाही आहे.
हा, ही चकली.
हा चकली, उपवासाची चकली ही मी पहिल्यांदाच केली आणि पण त्याला ह्याला पूर्ण मागणी भरपूर होती गावामध्ये आणि ती मी इथं आणली मॅडमांना विचारून.
ओके
माया मॅडमांनी भेटतात.
ओके, मग या चकलीबद्दल अजून तुम्ही काय सांगाल, नेमकं काय कशाची चकली आहे?
शाबू शाबू आणि बटाटा मिक्स चकली आहे ही. त्यामध्ये जिरं आणि आपले लाल तिखट घातले आणि ह्याच्यामध्ये मिरची पण आहे. ही मिरची चकली आहे, त्यामध्ये आपण चक हे मिरची आणि आपलं जिरं ते घालून केलेली आहे. दोन पद्धतीचे आहेत. बऱ्याच रिस्पॉन्स ह्याला जास्त आहे आणि ह्याला पण आहे बऱ्यापैकी.
लोकांना जास्त ही आवडते लाल
ओके. आता आपण जर विचार केला तर आजकालच्या मुली जास्तीत जास्त असा पण विचार करतात की स्वतःचा व्यवसाय असण्यापेक्षा जॉब असलेलं बरं. तुम्ही काय सजेस्ट कराल की तुम्हाला जॉब परवडला असता का तुम्ही आज हा जो व्यवसाय करताय ह्यातून तुमचं म्हणजे होतंय व्यवस्थित? तुमचं
जॉब म्हणजे जॉब कसा आहे, संसाराला वेळ मिळत नाही जॉबमुळे, कारण आपल्याला दहा ते पाचची टायमिंग जी असते ती आपल्याला जॉबला द्यायला लागते. मग आपल्याला संसार बघत हे आपला मिळालेला वेळ आपण ह्याच्यात घालू शकतो आणि ह्याच्यामध्ये मधून पैसे पण मिळू शकतात.
बरोबर.
जॉबमध्ये पण मिळतात, पण आपल्याला त्यामुळे संसाराकडे दुर्लक्ष होतं, मुलांच्या शिक्षणाकडे दुर्लक्ष होतं.
म्हणजे मुलांचं शिक्षण सांभाळत, संसार सांभाळत तुम्ही तुमचा स्वतःचा व्यवसाय करू शकता, असं उत्तम आणि छान असं उदाहरण यांनी आपल्याला सांगितलेलं आहे.
शिक्षण सांभाळत बरोबर.
ओके. सगळ्यांच्या आवडीचं, मुलींच्या आवडीचं ज्वेलरी आणि कानातले हँडमेड कुठल्या?
हँडमेड ज्वेलरी आहे पुढची सगळी. ह्या सगळ्या आहेत त्या पुढच्या हँडमेड, हे फक्त रेडीमेड आहे, बाकी सगळे हे हँडमेड आहे.
ओके. सगळ्यात महत्वाचं म्हणजे या ज्या सगळ्या ज्वेलरी आहेत या हँडमेड ज्वेलरी आहेत. आपण दुकानात जाताना आपल्याला ह्याच गोष्टी आकर्षित करतात, पण ह्या गोष्टी बनवणाऱ्या ज्या ताई आहेत त्या ह्या आहेत, त्यांच्याकडे एकदा तुम्ही नीट बघा. तर ताई ह्याबद्दल तुम्ही काय सांगाल, कारण की आजकाल आपण जर बघितलं तर कलेला एवढं वाव मिळत नाही, तर त्याबद्दल तुमची ह्याच्यामध्ये असलेली मेहनत आणि ओव्हरऑल तुमचं पॉइंट ऑफ व्ह्यू.
अ, मी अकरा वर्ष नोकरी केले, अकाउंट अँड कॅशियरची केले मी एका खाजगी कंपनीत.
वा,
त्याच्यानंतर मला मुलगा झाला. मग मुलगा झाल्यानंतर घराला सांभाळत त्याच्याकडेही लक्ष द्यायचं होतं, त्यामुळे मी या बिझनेस करायला लागले. आणि दुपारचा जो रिकामा वेळ असतो त्यावेळेत हे ज्वेलरी मी बनवायला लागले. आणि माझ्याकडे चांगल्या क्वालिटीच्या मोतीचे, म्हणजे जे जॅपनीज मोती असतात त्याच्या मी बँगल्स वगैरे बनवते, कानातले बनवते एडी स्टोनमधले, हे सगळे मी स्वतः बनवलेले आहेत. आणि हे कानातले, हे कुडी वगैरे हे सुद्धा जॅपनीज मोतीमध्ये आहेत, जे चांगल्या क्वालिटीचे आहेत. आणि गोंडा वगैरे सुद्धा मी लावते, कारण जे बाहेरचे रेडीमेड गोंडे असतात ते दोन चारदा घातले की निघतात, तसे हे तुम्ही काढायचा प्रयत्न केला तरी निघत नाही.
अतिशय चांगली गोष्ट आहे. मग तुमचा हा जो बिझनेस आहे हा तुम्ही अजून सोशल मीडियावरती आणलाय की नाही काय?
अ, नाही, अजून नाही काय. फेसबुकवरती आहे, इंस्टाग्रामवरती नाही काय अजून.
Okay okay.
पण ऑनलाईन म्हणजे मी पुण्यापर्यंत वगैरे माझं सेल होतं. कोल्हापुरी साज वगैरे मी मायक्रोपॉलिशचा जो आहे, म्हणजे जे आपलं कोल्हापूरचं जे स्पेशालिटी आहे ते.
हा
आता हे पण आहे, हे पण मी तयार केलेलं आहे मंगळसूत्र बेलपानचं. हे ट्रॅडिशनल आपल्या ह्याच्यात हे केलं जातं.
ओके.
हे जे म्हणजे महाराष्ट्रीयन मेन म्हणतात हा त्याच्यात.
हा लुक अतिशय म्हणजे चांगली गोष्ट आहे. जो दुपारचा वेळ आपण झोपेत घालवतो तोच दुपारचा वेळ यांनी याच्या कलेमध्ये घालवलेला आहे, म्हणून आजपर्यंत त्यांनी इथपर्यंत पोहोचले.
आणि माझा मुलगा साडेतीन वर्षाचा मुलगा आहे, दोन वर्षाचा असल्यापासून मी काम करायला लागले.
अतिशय चांगली गोष्ट आहे, अभिनंदन. आता ताई तुमचं नाव काय? आता आपण जरणाबाई या ताईंशी आपण संवाद साधतोय, तर आपण बघू शकतो या सर्व भाजीपाला मला वाटतं सेंद्रिय आहेत सगळे.
सेंद्रिय या बिया
बिया पण सगळ्या आहेत. ओके, ह्याबद्दल
ते वापरतोय सगळं गांडूळ खत, जीवामृत, शेणखत, सेंद्रिय सगळं वापरतो, रासायनिक खत वापरत.
ओके. घरामध्ये कोण करते शेती?
सासूबाई.
तुम्ही पण? अतिशय चांगली गोष्ट आहे. आपण शेतकरी पाहिले, पण आज शेतकरी महिला पण आपण पाहतोय, तर ही चांगली गोष्ट आहे. महिलांच्या हाताला काम मिळायला पाहिजे या उद्देशाने प्रेरित झालेली एकटी संस्था यांचा हा स्टॉल आहे. इथं आपण बघू शकतो की आपण फक्त पर्यावरण वाचवा या घोषणा करतो, पण त्या बाबतीत ऍक्शन काय घेत नाही.
पर्यावरण काहीच ऍक्शन घेत नाही.
मग ह्या ज्या सगळ्या वस्तू आहेत पर्यावरणपूरक, याबद्दल तुम्ही काय बोलाल आणि पर्यावरण जागृती आणि ओव्हरऑल तुमचं हे स्टॉल बद्दल?
आता आम्ही त्या महिलांना, बेघर महिलांना वगैरे आणतो, ज्या ज्यांना कुणीच नसतं त्यांना आम्ही आमच्या निवाऱ्यामध्ये आणून त्यांचं सगळं पालन पोषण केलं जातं. मग त्यांना दुपार दिवसभरात काहीतरी ऍक्टिव्हिटी पाहिजे म्हणून त्यांच्याकडून आम्ही ह्या काप कागदी पिशव्या बनवून घेतो.
कागदी
हे जे जुने कपडे वगैरे किंवा साड्या आम्हाला येतात त्याचे पायपुसण्या, त्याच्या पिशव्या बनवल्या जातात. आणि आपलं जे ड्रायवेज झोन आहे त्याच्यातून आपण कंपोस्ट खत तयार केलं जातं, म्हणजे हे सेंद्रिय खत.
ओके, मग आता हे जे सगळं ओव्हरऑल तुमचा बिझनेस आहे, यातून तुमचा खप तर होतो की नाही होतो? ही अत्यंत चांगली गोष्ट आहे.
हे आम्ही मेडिकलवाल्यांना देतो.
ओके, हा,
त्यामुळे ह्याची मागणी आहे आमच्याकडे. आता तीस ते पस्तीस मेडिकलवाले आहेत की ते घेतातच ते.
ओके, हे जी मागणी आहे ही सगळी तुम्ही मेडिकल वाल्यांना हे तुम्ही पुरवता. चांगली गोष्ट. आता आपण पुढच्या स्टॉलला आलेलो आहोत, जिथं आपल्याला सगळे मसाले वगैरे बघायला मिळतात, ज्याच्याशिवाय आपली घरातली भाजी काही होऊ शकत नाही असे हे मसाले. तर त्याबद्दल ताई तुम्ही काय सांगाल?
आपला महत्त्वाचा म्हणजे Kolhapur जिल्हा हा तांबडा पांढरा रस्सासाठी ओळखला जातो आणि यासाठी महत्त्वाचे जे मसाले आहेत जे आम्ही घरगुती पद्धतीने बनवले आहेत, जसे की चिकन मसाला असेल, मटन मसाला, गरम मसाला, हे पूर्ण आम्ही पूर्ण घरगुती पद्धतीने कोणतेही केमिकल न वापरता तयार केलेले आहेत. आणि आता सध्या जे उन्हाळ्याचे दिवस आहेत म्हणून आम्ही हा ताक मसाला सुद्धा तयार केलेला आहे, जो पूर्णपणे आयुर्वेदिक आहे, जो आपल्या शरीराचे थंडावा निर्माण करण्यासाठी उपयोगात येतो. त्याचबरोबर ज्या कढीपत्ता जो आपण जेवणात पहिल्यांदा बाजूला काढतो, पण तो जो आपल्या हृदयासाठी आणि पूर्णच बॉडीसाठी उपयोग आहे, म्हणजे केसापासून पायाच्या नखापर्यंत ज्याचा उपयोग आहे अशी कढीपत्ता चटणी आम्ही केलेली आहे. यामध्ये आपण लसूण, कढीपत्ता, उडदाची डाळ वगैरे वापरून अशी आयुर्वेदिक पद्धतीने केलेली आहे. त्याचबरोबर जवस चटणी ही ही बऱ्यापैकी आयुर्वेदिक आहे आणि सोलापूर शेंगदाणा चटणी असेल किंवा चहा मसाला, काळा गोडा मसाला हा जो सर्व भाज्यांमध्ये रोजच्या यूजसाठी उपयोगात येतो, अशा पद्धतीने आम्ही हे सगळे घरगुती मसाले आणि चटण्या तयार केलेल्या आहेत.
मला तुम्हाला हे प्रश्न विचारायचा आहे की म्हणजे मार्केटमध्ये एवढे मसाला असताना पण स्वतःमध्ये तुम्ही हा कॉन्फिडन्स निर्माण केला की बाबा माझे स्वतःचे मसाले असले पाहिजे, काय तुम्ही याबद्दल म्हणजे सांगा?
मार्केटमध्ये कसं भेसळ असलेले मसाले वापरतात, बायकांना माहित नाही ते भेसळ असलेले, कलर असलेले, जास्त मीठ वगैरे असलेले ते मसाले वापरतात. हा मीठमुळे काय होतंय, बीपी बीपी वाढतो, कमी होतो. आम्ही हे घरगुती का केलंय? कारण याच्यामध्ये भेसळ नाही, काही नाहीये का. आणि आमच्या बायकांचं आरोग्य चांगलं राहू दे म्हणून आम्ही हे भेसळ नसलेले पदार्थ, काय फक्त दहा रुपये किंमत आहे त्याची पण दहा रुपये. आमचं प्रमाण वगैरे सगळं योग्य आहे. आम्ही आरोग्यदायी असं चांगलं म्हणून आमच्या बायकांना चांगलं खाऊ दे म्हणून आम्ही केलंय. का महिला जास्त मसाले घेणार म्हणून आम्ही हे काहीतरी आपल्याकडून चांगली नवी सुरुवात म्हणून आम्ही केले.
आणि नक्की हे काम महिलाच करू शकते, कारण की महिलाचा दृष्टिकोन नेहमी आपल्या पर- परिवाराला किंवा कुटुंबाला आरोग्यदायक ठेवणे या विचारातूनच तुम्ही हे सगळं निर्माण केलेलं आहे. त्याबद्दल तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
मंडळी, आता आपण पाहिलं की वाळवण महोत्सवामध्ये ग्रामीण भागातल्या महिलांनी अगदी वेगवेगळे खाद्यपदार्थ आणलेले आहेत, विक्रीसाठी आणलेले आहेत. मात्र ही वाळवण महोत्सवाची संकल्पना नेमकी कुठून आली, का आली आणि हे का करावंसं वाटलं, तर हेच आपण विचारूयात. अवनी संस्थेमध्ये काम करणारे एक सोशल वर्कर आहेत मायाताई जोगडे म्हणून, त्यांच्याशी आपण संवाद साधूयात की काय नेमकं ही कन्सेप्ट कशी आली. अ, नमस्कार मायाताई.
नमस्कार.
अ, काय ही वाळवण महोत्सव ही संकल्पना का सुरू करावीशी वाटली, प्रेरणा अनुराधाताईंनी कशी दिली आणि काय सांगाल या वाळवण महोत्सवाबद्दल?
प्रेरणा म्हणजे अ, अवनी संस्था संचलित गांधी महात्मा गांधी फाउंडेशन आहे. तर यांच्यामार्फत आम्ही काय केलं, एक पाच सहा गावचा सर्वे केला. तर या सर्वेमध्ये असं दिसून आलं की फक्त महिला बचत गट स्थापन करतायत, पण त्याच्या पुढची जी स्टेप आहे की त्यांना उद्योजिका बनवणं, त्यांच्यामधलं स्किल काय आहे ते त्यांना डेव्हलप करण्याचं काम करणं, याच्यासाठी मार्गदर्शन कोणीच करत नव्हतं. फक्त बचत गट करतायत, तीस तीस वर्ष बचत गट आहेत, पण त्यांच्या सुना येत आहेत, त्यांच्या आणि सुना येत आहेत, म्हणजे असे पिढ्यानपिढ्या चालू होतं. मग तीस तीस वर्षांचे बचत गट जर चालवत आहेत तर त्यांच्यामधले जे गुण आहेत ते पूर्णपणे ठप्प झालेले आहेत. त्यामुळं त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा याच्यासाठी आम्ही काय केलं, अ, महिला बचत गट स्थापन केले. अवनी संस्थेमार्फत त्यांना वेगवेगळे प्रशिक्षण, म्हणजे त्यांच्या स्वइच्छेनं की बाबा यांना कुठला अ, प्रशिक्षण घेण्याची इच्छा आहे, मग त्यामध्ये पापड, लोणचे, मसाले यांना जास्त प्राधान्य दिलं. कारण का घर सांभाळत, मुलं सांभाळत, अ, परत पैपाहुणे आले ते सांभाळत, कारण एखाद्या महिलेला जॉबसाठी हे होत नाही. त्यामुळे त्या महिलांना प्राधान्य देण्यासाठी आपण त्यांना मोफतमध्ये प्रशिक्षणाची सोय करून दिली. त्यांना अगदी अ, सेंद्रिय काय आहे आणि केमिकलयुक्त काय आहे हे त्यांना पहिल्यांदा अ, पटवून देण्यात आलं. याच्यातूनच त्यांना काय झालं की महिलांना सेंद्रिय किती महत्वाचं आहे आणि अगोदरचे जे आधुनिक काळ होता त्या आधुनिक काळामध्ये सेंद्रिय पद्धतीने केलेली अ, जे अ, वयोमर्यादा होती ती जास्त प्रमाणात होते आणि आत्ताची वयोमर्यादा आहे ती चाळीस पन्नासच्या आतच हार्ट अटॅक येतात, कॅन्सर होतात, हे प्रमाण जास्त वाढले केमिकलमुळे. हे जास्त पटवून दिल्यानंतर महिलांना असं समजायला लागलं की हे जे आपण पदार्थ करतोय हे पदार्थामध्ये कुठंतरी केमिकल बंद झालं पाहिजे. आणि या याच्याच माध्यमातून पापडामध्ये आपण बीटचं डेमो दिल्या देण्यात आला, पालक, टोमॅटो, नाचणीचं सत्व असतं तर नाचणीचाही डेमो देण्यात आला. आणि तो डेमो देत असताना पूर्णपणे चुलीवरचे पदार्थ
जे अगोदरच्या काळात महिला करत होत्या, चुलीवर का केलं जातंय की जो गॅस असतो किंवा हे महिलांना पण त्रास होतो त्याचा, पण ते दिसून येत नाही.
हम्म.
पण चुलीवरचं कसं असतंय, छान पद्धतीनं ते उकडलं जातंय, म्हणजे जे तांदूळ असतंय किंवा हे भिजवून केलेलं असतंय.
हम्म. हम्म.
गहूच्या कुरडई खूप शरीरासाठी चांगले असतात.
हम्म.
परत तांदळाचे हे सर्व पदार्थ, उपवासाचे पदार्थ, हे सर्व पदार्थ त्यांना डेमो स्वरूपात दाखवून मोफतमध्ये प्रशिक्षण दिले जातात.
हम्म. बर.
यामध्ये सिजनेबल बिझनेसला जास्त प्राधान्य दिले. नैसर्गिक ऊस असतो, नैसर्गिक ऊस, त्या ऊसाच्या रसापासून गन्ना जिलेबी म्हणून आम्ही एक प्रॉडक्ट तयार केलेलं होतं.
हम्म. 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 बर.
गन्ना जिलेबी म्हणजे हुपरीला जाऊन आम्ही ट्रेनिंग महिलांना घेऊन आम्ही ट्रेनिंग दिलं आणि त्याच्यामध्ये इतका प्रतिसाद मोठा आला की त्याचं कसं होतं की पावशेर जर आपली रेग्युलरची जी जिलेबी साखरेच्या पाकातली असते तर इथं गन्ना जिलेबीची जिलेबी अर्धा किलो इतकी ती भरत होती.
बर. हम्म. हम्म.
त्यामुळे कसं लोकांना खूप आवडायला लागली आणि एकदम छान टेस्ट यायला लागली.
बर.
त्यामुळे गन्ना जिलेबीला जास्त प्राधान्य मिळालं. दोन वर्ष झालं आम्ही सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट आपण स्टॉल लावतोय, कोल्हापूरमध्ये असो किंवा ह्याच्यात वाशीमध्ये असो, तर इथं आपले स्टॉल कायमस्वरूपीचे लागलेले असतात.
हम्म. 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 बर.
त्यानंतर स्वयंपूर्ण गृह उद्योगाची आपण स्थापना केली. त्या स्वयंपूर्ण गृह उद्योगमध्ये पापड, लोणचे, मसाले याचे प्रॉडक्ट जे आहेत ते आपण तिथं विक्रीस ठेवले.
हम्म. बर.
आणि त्याच्यानं त्याच्यातूनच महिलांनी काय केलं, गिरणी घ्यायला चालू केल्या. महिलांचं वाढ झाली की एक महिला करत असली तर त्यांनी दोन चार महिलांचा हे केलं, म्हणजे काम देण्यास सुरुवात केली, म्हणजे त्यांचा व्यवसाय वाढीस लागला आणि त्या वाढीमुळे त्यांचं आर्थिक जे बळकटीकरण आहे ते खूप मदत झाली त्यांना.
हम्म. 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 बर.
अशा पद्धतीचं आहे.
अच्छा, म्हणजे आपण जसं ताईंनी सांगितलं की आरोग्याला हितकारक असे प्रोडक्ट आपण तयार करतोय आणि ग्रामीण भागातल्या महिलांचा जो फावला वेळ असतो तो कुठेतरी सत्कारणी लागला पाहिजे आणि महिला स्वयंसहायता म्हणजे अगदी स्वतःच्या आधारावर त्या आत्मनिर्भर झाल्या पाहिजे, हाच उद्देश ठेवून आपण हा वाळवण महोत्सव केलेला आहे. किती स्टॉल आहेत, कुठली कुठली गावं आहेत सहभागी झालेली?
यामध्ये सात गाव आहेत, पीरवाडी, वाशी, नंदवाळ, कांडगाव, जैताळ आणि हे पिंपळगाव आहे.
हा. हा.
त्याच्यानंतर कोल्हापूरमधले पण थोडे आहेत.
हा.
पण हे जे सात गावं आहेत याच्यातून महिलांचा सर्वे केला आणि त्या सर्वेतूनच आम्हाला दिसून आल्यानंतर ज्यांच्या ज्यांच्यात कलागुण आहेत त्यांचं पूर्णपणे त्यांना व्यासपीठ मिळावे यासाठी आपण गेल्या वर्षी देखील आपण गावामध्ये वाळवण महोत्सव भरवले, त्यालाही खूप छान प्रतिसाद मिळालेला.
हम्म. हम्म.
पण झालं काय की कोल्हापूरचे लोक तिकडे यायला थोडंसं अडचण यायला लागली, त्यामुळं गिराईक म्हटलं तर तिथं भेटलं नाही.
हम्म. हम्म.
त्यामुळं मग आपण पहिल्यांदाच हे कोल्हापूरमध्ये वाळवण महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे आणि यामध्ये खूप छान प्रतिसाद, तीस ते पस्तीस स्टॉल लागलेले आहेत.
म्हणजे जसं सांगितले की वाळवण महोत्सव हा पहिल्यांदा भरला होता ग्रामीण भागामध्ये आणि शहरात प्रथमच असा वाळवण महोत्सव भरवला जातोय. महिलांच्या कलागुणांना वाव देत त्यांना स्वयंनिर्भर बनवण्याचं काम या वाळवण महोत्सवातून केलं जाते आणि खूप अभिमानाची आणि येणाऱ्या पिढीसाठी एक आदर्शदायी अशी गोष्ट आहे, महिलांना प्रोत्साहन देणारी अशी गोष्ट आहे. आणि या वाळवण महोत्सवातून नक्कीच मगाशी एका महिलेनं असं मत व्यक्त केलं की अ, हा फक्त कोल्हापुरातच नाही तर मुंबई, दिल्लीसारख्या ठिकाणी असा महोत्सव झाला पाहिजे. मला वाटतं हीच प्रेरणा या महोत्सवातून जाते. इथं असणाऱ्या प्रत्येक महिलेचा स्टॉल हा भरभरून अ, खपावा याच या ठिकाणी शुभेच्छा देते आणि धन्यवाद मायाताई, तुम्ही इथं आम्हाला थोडीफार माहिती सांगितली त्याबद्दल.
Thank you, thank you. माझं एक स्वप्न आहे की महिलांनी दिल्लीमध्ये देखील स्टॉल लावावा आणि त्यांना खूप छान प- पद्धतीने प्रतिसाद मिळावा.
क्या बात आहे. दिल्लीत सुद्धा आमच्या रणरागिणी आता गाजणार आहेत आणि अ, अनुराधाताई असतील, मायाताई असतील, अवनी संस्था असेल, अर्थात कोल्हापूरच्या या रणरागिणींकडून दिल्लीत जाऊन आम्ही काहीतरी गाजावाजा करणार आहे हे त्याचं भाकीत आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. बाकी पुन्हा एकदा सर्वांना हाच आदर्श घ्या आणि इथल्या असणाऱ्या सर्व महिलांना सुद्धा याच शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you.